Maharashtra Maza news, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नमस्कार. फलटण नगरपरिषद फलटण मार्फत अ, आषाढी वारीसाठी आलेल्या सर्व भाविक भक्तांचं आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत. अ, फलटण नगर परिषदेमार्फत स्त्रियांच्या मदतीकरिता आणि त्यांना सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याकरिता नगर परिषदेने हिरकणी कक्षाची स्थापना केलेली आहे. त्या अनुषंगाने हिरकणी कक्षाला भेट देणाऱ्या सर्व महिलांकरिता नगर परिषदेमार्फत एक एक रोपटे वाटप करण्यात आलेले आहे. या रोपट्यासोबत देण्यात आलेल्या हे जी पिशवी आहे ही देखील बायोडिग्रेडेबल असून ज्यावेळेस तुम्ही हे रोपटे लावणार आहात त्यानंतर ह्या देखील पिशवीचा कचरा कुठेही होणार नाही. त्याचबरोबर प्लास्टिक पिशवीचा अतिवापर टाळण्याकरिता सदरची ही कापडी पिशवी सर्व महिला भाविक भक्तांना दिली जात आहे. तसेच अ, आरोग्याच्या दृष्टीने काळजी घेण्यासाठी सर्व भाविक भक्तांना मास्क देखील वाटप केले जात आहे. तरी अ, सर्वांनी ही वारी भक्तिभावाची तर करायचीच आहे, परंतु हरित क्रांतीची आहे आणि स्वच्छतेची देखील करायची आहे. धन्यवाद.
राज्याच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maharashtra Maza या न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.